नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये MBBS BDSचा जो स्टेट कोटा 85 टक्केचा आणि 15% मॅनेजमेंट कोट्याचा राऊंड झालेला आहे फर्स्ट. याकरता ज्यांना कॉलेज अलाउड झाले त्यांनी काय प्रक्रिया करायची आहे, त्यांनी महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला प्रवेशासाठी लागणारे डॉक्युमेंट्स आहेत, त्याच्यात ओरिजिनल डॉक्युमेंट, 3 प्रती झेरॉक्स. ओरिजिनल डॉक्युमेंट काय लागणार त्याची आपल्याला पूर्ण यादी दाखवणार आहे मी आता या व्हिडिओमध्ये. तर त्यासोबत तुम्हाला 3 प्रती झेरॉक्स तुमच्या सेल्फ अटेस्टेड किंवा काही ठिकाणी गॅजेट ऑफिसर म्हणला तर तुमच्या ज्या कॉलेजला ॲडमिशन आहे तिथलाच कोणी MBBS doctor तुम्ही गाठून तुम्ही सह्या घेऊ शकतात, जे क्लास 2 असतील गॅजेट ऑफिसर त्यांच्या आणि त्यांचा स्टॅम्प. त्याचसोबत एका सॉफ्ट कॉपी पेन ड्राईव्हमध्ये पण प्रत्येक कॉलेज मागणार आहे. तर ही तुम्हाला डॉक्युमेंट्स महत्त्वाचा पार्ट राहणार आहे. त्याचबरोबर प्रत्येक कॉलेजला या वर्षीपासून नॉन क्रिमिलियरवर, म्हणजे ज्यांच्याकडं कास्टचे विद्यार्थी तर नॉन क्रिमिलियर सर्टिफिकेट आहे अशाला वार्षिक उत्पन्न 8 लाखाची गरज नाही आहे. नॉन क्रिमिलियरवर पण तुम्हाला फी सवलती मिळणार आहेत. प्रायव्हेट म्हणजे सेमी कॉलेजला पण गव्हर्नमेंटला पण त्यांच्या त्यांच्या वेबसाईटवर प्रत्येकाने टाकलेला आहे. त्यामुळं फी सवलती महाराष्ट्र शासनाच्या GRनुसार भेटत आहेत. ही एक गुड न्यूज आहे महाराष्ट्रातील विद्यार्थ्याला. त्याचबरोबर तुम्हाला जो नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट आहे तुमचं ते एक्सपायर नाही का हे बघून घ्यायचं आहे. एक्सपायरी डेट त्याची मिनिमम ही 31 मार्च 2026 किंवा 27, 28 असे चालते. 31 मार्च 25ची नसायला पाहिजे. DD प्रत्येक कॉलेजला जाता वेळेस तुम्हाला त्या कॉलेजच्या नावाने DD काढावं लागणार आहे. प्रत्येक कॉलेजचा वेगळा कशा पद्धतीत काढायचा त्याच्या वेबसाईटवर आहे. तर शक्यतो नॅशनलाइज बँकेचा किंवा मराठवाडा ग्रामीण बँकेचा चालतो. खाजगीकृत बँका Axis bank, HDFC bank, ICICI bank ज्या मोठ्या आहेत, ज्या ऑनलाईन आहेत सगळीकडं, त्यांचा पण चालेल बऱ्याच ठिकाणी. आणि प्रत्येकाने कॉलेजला हे सर्व जाऊन विद्यार्थीसोबत लागणार आहे डॉक्युमेंटसोबत. आणि तुम्हाला जाता वेळेस मात्र जे पण विद्यार्थी कॉलेजला जातील त्यांनी रिटेन्शन फॉर्म भरून द्यायचा नाही आहे. म्हणजे तुम्हाला कॉलेजला जॉईन झाल्यानंतर एक स्लिप देतील तिथून, त्याच्यामध्ये तुमचं आलं पाहिजे college joining, retention no, cancellation no, अशी स्लिप घेतल्यानंतर तुम्हाला पुढच्या राऊंडला परत चॉईस फिलिंग सेकंड राऊंडला करता येणार आहे. आणि थर्ड राऊंडला पण हीच प्रक्रिया करायची आहे. जर तुमचं कॉलेज चेंज झालं तर तिथले जशाला तसंच सर्व डॉक्युमेंट DD परत भेटत असतो. तर या पद्धतीत तुम्हाला करायचं आहे. आणि त्याची डॉक्युमेंटची यादी, तर डॉक्युमेंटची यादी तुम्हाला कशी लागणार आहे बघा. Application number, admit card, NEET marksheet, HSC pass हे सर्व लागणार आहे. नॅशनॅलिटी ट्रान्सफर म्हणजे TC, आणि स्टेट बोर्डवाल्याला सनद असते, CBSEवाल्याला सनद नसते. गॅप सर्टिफिकेट रिपीटरला आहे. स्टुडंट आधार कार्ड, पासपोर्ट साईजचे 10 फोटो, इन्कम सर्टिफिकेटची यावर्षी फक्त EWS आणि ओपनला लागणार आहे.
कॅरेक्टर बोनाफाईड लागत नाही. CET सेलचं ॲप्लिकेशन म्हणजे महाराष्ट्राचं रजिस्ट्रेशन केलेलं आणि कॉलेज अलॉटमेंट लेटर म्हणजे कॉलेज जे मिळाले त्याचं लेटर. मायग्रेशन लागणार नाही. कास्ट सर्टिफिकेट स्टुडंटला कास्ट व्हॅलिडिटी आणि तुमचं कास्ट सर्टिफिकेट आणि नॉन क्रिमिलियर फक्त ST SCला लागत नाही, बाकीच्यांना सर्वांना लागतं आहे. या पद्धतीत तुम्हाला कास्टचे डॉक्युमेंट लागतात. डिफेन्सवाल्याला, EWSवाल्याला सेंट्रल कास्टची गरज नाही आहे स्टेटसाठी. तर हे डॉक्युमेंटची यादी सर्वांनी पाहून घ्यायची. याच्या झेरॉक्स तुम्हाला 3 प्रतीत कराव्या लागणार आहेत. तर ही डॉक्युमेंटची यादी एकदा पूर्ण बघून घ्या आणि हे सर्व डॉक्युमेंट आपल्याला लागणार आहेत. तर ह्या डॉक्युमेंटनुसार आपण पाहिलेलं आहे की हे डॉक्युमेंटनुसारच आपल्याला सर्व महत्त्वाचं आहे आणि विद्यार्थी पण ॲडमिशनला खूप महत्त्वाचं आहे. ज्या ठिकाणी तुमचं कॉलेज मिळेल तिथं जाऊन तुम्ही ॲडमिशन घेणे खूप महत्त्वाचं आहे. गव्हर्नमेंटला कट ऑफ थर्ड राऊंडला कमी होतो, पण प्रायव्हेटचा कट ऑफ थर्ड राऊंडला वाढतो आणि ST कास्टच्या पण व्हॅलिडिटी डेट भेटत असल्यामुळं नंतर ST कास्टचा पण कट ऑफ थर्ड राऊंडपर्यंत वाढत आहे दरवर्षी. तर यानुसार आपण मिळालेले कॉलेज हाताशी जाऊ द्यायचं नाही, धरून रिटेन्शन न भरता पुढील चॉईस फिलिंग करून पुढील राऊंड प्रक्रियेत राहायचं आहे. धन्यवाद.